समीलपाडा मागे
मनात जपले
मोठ्या टावरकडे आग लागलेली आहे. एम एस च्या वायरला आग लागलेली आहे.
हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा मार्ग तिथे मनसेचा.
नाही का बंद करून देऊ म्हटलं, पुरं पाण्याची व्यवस्था करू पहिले, ट्रिप घेऊ लाईन आणि पुरं पाणी ना भेटून टाकू.
ऐका ना, ऐका ना, ऐका मी सांगतो, वरचा कचरा आहे ना ते आठवा, त्याच्यात ते आत नेऊन अजून पेटत राहते, ते माहित नाही पडणार. पेटतं ते साफ करून उद्या केबल वायर आठवा, केबल वायरची तारा दिसायला लागते
आणि मग व्हिडिओ चालू
आणि मेन लाईन आहे ती.
कोणीतरी नाही काय
तिथे रॉकेट विकेट काहीतरी उठून पडलं असेल, ते हळूहळू पेटत जास्त झालं.
हा, ते कोणी लक्ष नाही.
लोकांना वाटलं इथे का कचरा पेटत असेल, पण ही वायर आहे मेन.
हा, युवा
त्या बिचाराच्या सात आठ फोटो टाकल्या. दुसरं पर्याय ना, माती पण नाही ना रे तिथे टाकायला.
हा, चालेल, हा.
मेन लाईन आहे.
हे बघा इथे ना अजून पेटतंय,
जाऊ नका, जाऊ नका. ओलं वाय पाय नाही, पाणी ओलं बिलं हे झालं तर लाईन आपलं
ते पेटतंय अजून त्या साईडला, त्या साईडला पेटतंय अजून. हा व्हिडिओ देऊ का तुम्हाला?
हा घेतो व्हिडिओ का?
मारतो पण
किती वेळात होणार आहे आता याचं? हे
तरी आता आमच्याकडे सगळी बाकी
मी काय ना यांना बोलवतो पहिले, सोसायटी आहे ना यांना बोलवतो, तुम्ही माणसांना बोलवा, पाण्याची व्यवस्था करा, म्हणजे आपल्याला पूर्ण नाही का जायचं उलटा करायचं नाही.
हेच आहे, हेच आहे.
चालेल, हे करू, फक्त लाईन बंद करा, मग आपण काय ते करू.
आम्ही लाईन नाही का ट्रिप घेतो, लाईन बंद केला ना म्हणजे मग तुम्हाला ते पाणी टाकून विझवता येईल.
हा,
नाही पण ह्याच्यावरती यांची एकच बिल्डिंग नाही ना,
नाही,
एकच बिल्डिंग आहे फक्त.
ही एकच बिल्डिंग आहे.
हा,
एकच तिकडे आपली सगळं एकेकाने पाट्या घेऊन या.
मग तुमचं कोण आहे मेन? हा तर ते हे करा आणि त्यांना लवकरात लवकर करायला लावा.
मग नाही लावतो, पण हे लाईट बंद करू द्या. मला सांगा, लाईट बंद झाली मग पाणी
आता पाण्याची इथं व्यवस्था झाली ना का लगेच तिच्या लाईट बंद करून तिच्या मग आम्ही सांगू शकतो की बाबा असं असं इथं झाला.
लाईन बंद केली ना, यानंतर टाकून ना तिथे परत ते आपण झाड करणार. हा कसा ठेवला, काय करायचा? मला खेचायचं आहे. लाईन चालू करू नका. काय होतं म्हणून म्हणजे इकडे पण लागलं.
एकदम घाबरतो तिथं लोकांना काय वाटतं,
आता इथं काय करायचं ते काय करणार काय सोडून
आता आता कसं काय करणार करणार
दिवसा वापरा.
नाही, खाली मी काय बांधलं असतं ते कोण गेलं तर काय बोललं नाही काय पर्यंत ते कोण मारायचं
नाही नाही ते आता उद्यालाच नाही का आपल्याला समजा टाईप बनवावं लागेल ना, तर यांना हे करायला लागतं.
हे थोडं लागतो तिथे बोलते सर.
जाळी टाईप नाही का आणलं समजा यांनी, आणि यांनी तिथे बॅनर टाईप आपला होतं ना, तो बनवून दिलं बरोबर. हॅलो.
ही असे रस्ते बांधून टाकले.
पहिले आता
लोकच बंद.
प्रतिपच्चंद्रलेख.